नमस्कार मंडळी, आपण पारू मालिका नऊ मेच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत.
अहिल्या तिच्या रूममध्ये जाते आणि गेल्यानंतर तिला बुके आणि चिठ्ठी आलेली असते. ते चिठ्ठी वाचते तर त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की मी तुमची सिक्युरिटी सोडून तुमच्या घरापर्यंत आलेलो आहे, तर याचा विचार करा, मी काहीही करू शकतो. मला तुमची फक्त एक सही पाहिजे आहे आणि मी कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे, तुमचाच हितचिंतक म्हणून तिथे लिहिलेलं असतं. आणि मग तेवढं श्रीकांत येतो आणि श्रीकांत म्हणतो काय झालं अहिल्या? तर मग अहिल्या ती चिठ्ठी दाखवते. म्हणतो कोण आहे? तर ती काहीच बोलत नाही. चेंज झालेला असतो. पारू झोपेत असते आणि झोपेतच तिला एक स्वप्न पडतं की देवी आई आली आहे म्हणून. तर तिथे खिडकीमध्ये देवी आई आलेली असते आणि तिला पारू पारू असा आवाज देते आणि मग ती बाहेर गेल्यानंतर मग ती देवी आई, तर देवी आई अशी खाली बसलेली असते आणि उठते, पाहते तर सगळ्या चेहऱ्यावर असं डाग लागलेले असतात. मग ती म्हणते देवी आई काय झालं तुम्हाला, असं कोणी काय केलं आहे तुम्हाला, सांगा मला पटकन सांगा. आणि तेवढ्यात ती जागी होते. मग जागी झाल्यानंतर
म्हणतो की काय झालं पारू, तुला कसलं स्वप्न पडलं? ती म्हणते ना देवी आई ना संकटात आहे ना, मला तिला जाऊन बघून यायचं आहे. तर मग मारुती म्हणतो की तुला माहिती आहे ना त्यांनी शिक्षा दिलेली आहे, घरी जायचं नाही आहे म्हणून, माझी आई खूप मोठ्या संकटामध्ये आहे तर मला जावेच लागेल. तर मारुती म्हणतो नाही जायचं आहे, तुला स्वप्न पडलेलं आहे. मग पारू म्हणते की बा पहाटेचं स्वप्न खरं होतं, हे खरं आहे का, आता होईल का हे स्वप्न खरं, माझ्या देवी आईला काहीही होऊ दे नाही असं म्हणत असते. मारुती म्हणतो घे आता सकाळ झालेली आहे तर आवरायला घ्या, तुम्हाला जायचं आहे ना तिकडे, तर पटकन आवरायला घे म्हणून. सगळे बंगल्याच्या बाहेर आलेले असतात. मग पारू म्हणते की श्रीकांत सर तुम्ही ना काळजी घ्या, गोळ गोळ्या वेळेवर घ्या, सगळे औषधं, तुमची काळजी घ्या, देवी आई कुठे आहेत? तर म्हणते येतील येतील ना देवी आई. मग ती म्हणते की सगळ्यांची काळजी घ्या हां देवी आईची, तर खरंच काळजी घ्या, मला मला एक स्वप्न पडलं होतं, ती सांगत असते. तेवढा तिकडे मारुती म्हणतो ही बॅग घे गं पारू. मग प्रीतम तिला म्हणतो ह्या बॅगेत तू काय आणलं आहे? पारू म्हणते की आपल्याला ना वाटेमध्ये खाण्यासाठी घेऊन आलेले आहे. प्रीतम म्हणतो एवढं कशाला आणायचं गं, किती वाजल्यापासून केलं? ती बोलते मी सकाळी उठून लवकर केलेलं आहे सगळ्या गोष्टी. ती सावित्राला म्हणते की सावित्रा आत्या सगळ्यांची काळजी घ्या हां, देवी आईची पण काळजी घ्या, श्रीकांत सरांची काळजी घ्या, सगळ्यांचीच काळजी घ्या म्हणून. गणी म्हणत असतो की मलाही यायचं आहे. मग प्रीतम म्हणतो जा कपडे घेऊन ये. नाही नाही मी असंच येतो म्हणून तोही निघतो आणि मग सगळ्यांच्या पुढे पुढे पळत जातो आणि म्हणतो मलाच पुढे बसायचं आहे, पुढे बसतो आणि मग त्यांची जर्नी अशी प्रकारे सुरू होते. गेल्यानंतर मग दिशाचं जा गाणे लावलेले असतात. मग ते वेस्टर्न गाणे असतात. मग गणी म्हणतो काय गाणे लावलेत, गाणे तरी नीट लावा ना. ती बोलते हे तुला कळणार नाही ना, वेस्टर्न गाणे आहेत म्हणून. मग ते चहा पिण्यासाठी उतरतात तर चहा पितात ते थोडंसं. दिशा तिथे इरिटेड होते की हे सगळे असे का करतायत म्हणून इरिटेड होऊन ते साईडला निघून जाते आणि हे सगळे चहा पिऊन पुढच्या प्रवासाला निघतात. त्या सावित्राला म्हणते की सगळ्यांना मग आतमध्ये बोलवा. मग सगळ्या मावशा वगैरे मामामध्ये जातात. मग ती सगळ्यांना विचारते हा बुके घरापर्यंत कसं काय आला, जर तुम्ही इथे सेक्युरिटी एवढे सगळेजण असतानाही.
माझ्या रूमपर्यंत हा बुके कसं काय आला? तुम्ही जर ते दोघेजण बाहेर असता तर हा बुके आतमध्ये आलाच कसा काय? तर तो म्हणतो की मला वाटलं तुमचेच पाहुणे आहेत म्हणून मी पाठवून दिला असं बोलतो. तर मग अहिल्या म्हणते की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आतमध्ये पाठवायचं नाही म्हणजे नाही, it's my order. आणि मग सगळ्यांना म्हणते आता तुम्ही जाऊ शकता. तर दामिनी तिथेच थांबलेले असते. ते म्हणते मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की जा म्हणून, तूही जा.
मोहन बोलत असतो की वहिनी मला ना सूर्यकांत कदमच्या पी एचा फोन आलेला असतो. तर मग अहिल्या हो म्हणते आणि शांत बसते. मग सेकंड डेला अहिल्या आणि मोहन ऑफिसमध्ये गेलेले असतात, त्यांच्या त्यांच्या कामामध्ये असतात. मग गावाकडून ग लोकं येतात आणि रिसेप्शनवाल्याला सांगतात की आम्हाला ना अहिल्या देवीला भेटायचं आहे, त्यांनी आमच्या शाळेसाठी कॅम्प्युटर दिलं होतं भेट म्हणून, तर त्याच्याच लॅबचं उद्घाटन आहे, त्याच्यासाठी अहिल्या मॅडमला यावं लागेल म्हणून. ती बोलते हो ठीक आहे. मग फोन करून सांगते अहिल्याला. पण तेवढ्यात तिथे सूर्यकांत कदमचा पी ए येतो आणि म्हणतो की मला अहिल्या देवीला भेटायचं आहे. मग ती रिसेप्शनवाली सांगते की हे तुमच्या अगोदर आलेले आहेत त्यामुळे तुम्ही थांबा. तर तो म्हणतो नाही, थांबण्यासाठी माझ्या माझ्याकडे जराही वेळ नाही, मला लवकर भेटावं लागेल म्हणून. मग तो गोंधळ ऐकून मोहन येतो आणि मोहन म्हणतो की काय झालं आहे, का गोंधळ घालतायत? तर मग पी ए म्हणतो की गोंधळ व्हायचा आहे, अजून झालेला नाही आहे, आता तर तयारी सुरू आहे त्या गोंधळाची म्हणून. मोहन म्हणतो ते आलेले आहेत ना तर त्यांचीच पहिलं होणार आणि मग तुम्ही येणार. तो बोलतो असं नाही होणार, असं झालं तर आमचे सर रागवणार ना माझ्यावर, त्यामुळे मला लवकर भेटावं लागेल. इथेच एपिसोड संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.